अजित वाईकर, मी पुण्यावरून आहे. मी संतोष भाऊ मगरबरोबर मी नवनाथ ट्रिप केली. 25 ते 30 जून या दरम्यानची जी ट्रिप होती अतिशय सुंदर होती. आम्ही रात्री निघालो 25 जूनला. तिथूनही आमचा प्रवास फार सुंदर. त्यावेळेस माझी तब्येत अतिशय खराब होती. 2 दिवस मला पूर्ण त्रास होत होता प्रवासाचा. पण आम्ही जेव्हा
प्रवास सुरू केला.
ह्याचा शंकराचं मंदिर कुठं ते बुद्धेश्वराचं नाही आपलं
बुद्धेश्वर.
सिद्धेश्वर.
नाही नाही, पहिला दिवस.
पहिल्या दिवशी ना गोरक्षनाथ मंदिर.
हां, गोरक्षनाथ.
गोरक्षनाथ, नंतर कानिफनाथ.
शंकराचं हे लिंग, 12 ज्योतिर्लिंगामधलं ते परळी वैजनाथमध्ये आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा दादांनी मला जो भस्म लावला, मंत्र म्हटले, त्याने मला खूप रिलीफ वाटलं.
हा, परळी वैजनाथ.
नंतर मला वाटलंच नाही की मी आजारी होते. खूप त्रास होत होता मला पोटाचा, मला पावसाचा त्रास. मला निघते वेळेस टेन्शन होतं की आता खूप पाऊस आहे, पण निघायचं कसं. पण पावसाने पण अजिबात त्रास दिला नाही आणि भाऊंनी पण खूप समजून घेतलं. प्रत्येक नाथांच्या समाधीपुढं मन शांत होईपर्यंत आम्हाला बसायला मिळालं. कुठेही घाई गडबड नाही, कुठेही हे नाही अजिबात की चला चला किंवा अगदी टाईम टाईम असं अजिबात नाही. सगळं शांतपणाने आणि व्यवस्थित सगळं छान झालं. सगळी ट्रिप छान झाली. मूळ मुद्दा म्हणजे नाथांचा ट्रिप. मी 3 वर्ष झाले ही बघत होते की मला नवनाथाची ट्रिप करायची आहे म्हणून. मला फेसबुकवरती संतोष भाऊंचं मिळाली, त्याच्यावर मी त्यांना कॉन्टॅक्ट केला, माझ्या मुलींनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. त्याच्यामुळं माझी ट्रिप अतिशय छान आणि सुरेख झाली. तर नाथ बाबा त्यांना महाराजांना आदेश.
आदेश आदेश. रुको ना, रुको ना, सामने ना. आपका स्टॉप करून इकडे.
नमस्कार, माझं नाव कुमार ठाकूर, मी ठाण्याला राहतो. आम्हाला सुद्धा त्यांच्या आधी त्यांच्याकडे पुजारी म्हणून होते, त्यांच्या वतीने आम्ही त्यांच्या ह्या पिकनिकमध्ये म्हणजे यात्रेमध्ये सामील झालो. संतोष मगर यांचा स्वभाव खूप छान आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते तर सगळ्यांशी जमून घेतातच, पण ते बाकीचे जेवढे आहेत त्यांनी सुद्धा म्हणजे आजचं आम्हाला खूप काय वाटलं नाही. असं 5 दिवस एवढे आमचे असंच खेळत आणि याच्यात गेलेत की आम्हाला म्हणजे जाणवलंही नाही. सर्व ठिकाणी त्यांचं जेवण राहणं सगळं उत्तम होतं आणि त्यांचा स्वभाव चांगला असल्यामुळे कुठल्या गोष्टीचं प्रॉब्लेम आला नाही. व्यवस्थित रीतीने आमची यात्रा झाली.
आदेश.